काल दिलं बघा भावाला पैसं आणि तुम्हाला सांगतो यंत्रणा सगळीच टाईट झाली. आता काय टेन्शन घ्यायचं नाही, काय काम नाही. आता राहिलेले पैसा इथं ह्या चार पाच दिवसात तिला देऊन टाकायचं, माझी टेन्शन नाही. अहो तुम्हाला सांगतोय का, ही रानं पडाक राहिली ती आणि ही पेरायचं होतं तर तुम्हाला सांगतोय आता ही विहिरीचं काम चालू झालं. मग रानाचंही वाटोळं झालं, आता रानं नांगरायची आणि चांगली तुम्हाला सांगतो आता मकाच ठोकायची, टेन्शन घ्याय नाही. पण महत्त्वाची विहीर पाहिजे होती म्हणून ती व्यवस्थित केली बघा. आता टेन्शन नाही आणि यंत्रणा बिंत्रणा सगळी टाईट आहे बघा. आज काय टेन्शन नाही, काय नाही. रात्री तुम्हाला सांगतो इतकं गरजून पाऊस आलतो राव, पण पाऊस काय झाला माहिती आहे का, तळ्यापासून पडायलाच पडलं या, इकडं पाऊस पडला नाही. म्हणजे नशीब बघा, तळ्यापासून खाली या आमचं जी वरचं शेत होतं का, त्या वरच्या शेतात सुद्धा मुसळधार पाऊस पडला आहे. ह्या भागात मात्र पाऊस कमी पडला आहे, तरी बी अजून पाय बुडतेत बघा. कारण का आदनामधनं चिरचिर भीज भीज पाऊस येतोय ना, काय करायचं, असू द्या. एकदा काय विहीर झाली का पुन्हा तुम्हाला सांगतो टेन्शनच नाही ना, बरोबर आहे ना दोस्तानो. आणि निलेश भाऊ पण सारखाच म्हणायचा, भाऊ मला पैसे दिल का नाही, मला फसवलं का नाही. दोस्तानो मी सोनं रद्द केलं, पूजा मला किती खवळत होती तरी पण मी म्हणलं नाही, मी ती सगळं बंद केलं, सोनं आणलं नाही, पण भावाला पैसे दिले. नाहीतर भावापासून जर एकदा विश्वास निघून गेला तर पुन्हा काय करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो पहिल्यांदा पैसे देऊन टाकलं, आता पैसे दिलं, आता काय टेन्शन आहे का? नाही टेन्शन. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं आहे की चांगला विचार करावा लागतो आणि चांगला विचार करायचा असेल तर शांत चित्तानं विचार करावा लागतो. मग तुम्हाला सांगतो व्यवस्थित करावं लागतं आहे. हे रस्ता बघा कसा गोठाण झाला आहे. तुम्हाला सांगतो एक ट्रॅक्टर आता हिरीव गेला आहे बघा आणि एक ट्रॅक्टर राहिला, ह्याचा अजून ड्रायव्हर झाला नाही. ड्रायव्हरच नाही तर ती पुढं ट्रॅक्टर न्यायचा कसा, काय करायचं. काम उशिरा चालू होतं आहे, पावसा पाण्याचा दिवस आहे तर चिखलाचं काही ना काही अडचण येते, त्यामुळे उशिरा होईना. आणि तुम्हाला सांगतो मी ह्याच्यात अहो शेणखत घातलं होतं, सगळं केलं होतं, पण आता तुम्हाला सांगतो ह्या कोकलेटनं फिरून फिरून डायरेक्ट ह्यालाच गेलं बघा, कटणालाच गेले बघा, दगडाला भेटलं या. इतकी अवस्था बेकार आहे, काय सांगायचं तुम्हाला दोस्तांनो.
रानात बघा ती बाजरी तशीच पडली आहे. गडी रोटायचा म्हणला निमच रोटारलं आणि ही दुसराच खेळ चालू झाला. काय करायचं, असू द्या, पण महत्त्वाचं आहे. आणि हिरीकडे जायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो चिखलात पाय निम भरती. हवा सगळा चिखलच आहे. पहिली माती भरलेली आहे ना, ही माती भरल्यामुळं सगळा चिखल लागतो ह्याच्यात. असं आहे बघा. ही काय करायचं तुम्हाला सांगतो. हो का, ही बाजरी अजून बाजरी उभी तशीच आहे. अहो ही ही मसरं बी खात नाही ती. आणि दुसऱ्याला जर्शीवाल्याला न्या म्हटलं तरी बी ती कोणी बाजरी नेलीच नाही बघा. आता ही तुम्हाला सांगतो रुटून टाकायची बाजरी, पण वापसा तरी पाहिजे. वापसा आला की तुम्हाला सांगतो हे पेरून टाकायचं चांगलं. तुम्हाला सांगतो ह्यात गाळ भरला बघा, हिथं पतूर गाळ भरलाय आणि हिथनीकडे गाळ भरलाय, पहिलंच राहणार आहे. तुम्हाला सांगतो कशा आहे पिपर आणि ही आपली सावली भारी आणि ऊन इतकं कडक पडले राव की बोलायचं काम नाही. ऊन लय भयानक पडलंय. ही कचऱ्याचं ढिगोर आहे. ही खडी क्रेशरवाल्यांनी इथं म्हटली ती, पण त्यांचं वाहनच इथे येईना, कारण चिखल झालाय ना. चिखलात डिपर ये डिपर घुसलं तर पुन्हा ही निघायच पण नाही. तर तेव्हा एवढा कचरा आहे, थोडा कचरा आहे का सांगा बरं. एवढा मोठा ढिगोरा झालाय आणि एवढा मोठा ढिगोरा इथं यायला डिपर जर आलं घुसलं तर निघणार सुद्धा नाही इथं डिपर. म्हणून बघा ही आता ही काम थांबल्यानंतर आता ही उन्हाळ्यात काढावं लागते बाहेर. आता काढायचं म्हटलं तर पेरायच घ्यावा. हिरीचं काम झालं का तुम्हाला सांगतो लगेच रिंग बांधून टाकायची का, हितनीकडे पेरा हितनीकडे पडाक ठेवायचं तसंच, मग बरोबर आहे ना. दगडं बी लय मोठी मोठी टिप्पी टिप्पी रानात निघाली. कसलं आहे हे झाड आहे म्हणून तुम्हाला सांगतो सावलीला बरं आहे ना, तर झाड नसतं तर शोभा दिसली असती का. हम्म काय चाललंय. ड्रायव्हर सुद्धा बघा निवांत आपलं आले तर. ड्रायव्हर काय चालू करताय का नाही? हा?
इथं माणसं सोडतोय आता.
हो बघा हे ड्रायव्हर आहे.
सोडतोय माणसं सोडा. माणसं सोडा.
<laughs> ड्रायव्हरला कसं आहे माहिती आहे का, ही माणसं खाली सोडायची, साहित्य खाली न्यायचं, पुन्हा वर आणायचं, लय कुठं नाही हो. आणि कसं आहे माहिती आहे, हिरीतलं काम म्हणल्यावर रिस्की असते, बारीक ध्यान द्यायला लागतंय. एखादा जर चुकून खडा जर पडला ए, टाकच राहत नाही मग. <laughs> लय अवस्था बेकार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीकडे ध्यान द्यावं लागतंय. कडेला एखादा हिरीच्या कडेला एखादा खडक आहे का बारीक, ही बघावं लागतं. या सगळं विचार करूनच खायचं लागतं.
करता का तुम्ही?
बघा चालू झालं बघा, बघा कसं चालू झालं बघा. आता नाद करायचा नाही. बघा ट्रॅक्टर बिक्टर सगळं उभा आहे तुम्हाला सांगतो. बघा कसं जोरात चालू आहे बघा. काय करायचं, सगळी लाल भडक दोस्तांनो हिर दिसते आपली. कसं आहे बघा, निघालं वाघ निघालं बघा खाली, वाघ निघालं. कसं वाघ निघाले खाली आता डायरेक्ट आता खाली. नाद करायचा नाही, दमान जावा दमान. बघा एवढी आपली विहीर झाली आहे बघा, एवढी विहीर झाली आहे बघा. अजून बघा भरपूर राहिले, सगळी मिळून पन्नास फूट आहे. बघा दोस्तांनो अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे. अजून बघा ही किमान एक चार पाच दिवस तर लागतील बघा, कारण का ही खाली रान जरा ताट लागले, लाल मांजऱ्या लागलाय पण सगळ्या का बघत लागलाय. अजून किती फूट खाली लागतोय काय माहिती. बघा हे आता वर निघायला लागलं बघा, कसं निघते दमान निघावं लागते बघा, कसं निघते बघा, कसं आहे, कसं ड्रायव्हर चालवायचे, नाद करायचा नाही. बघा दोस्तांनो सगळं व्यवस्थित करावं लागतंय. कुठं खडा बिडा कडेला पडलाय का बघावं लागतंय या, नाहीतरी कसं होतंय हादऱ्यानं काय होतंय, ते वरचं बारीक बारीक खडा येतं का हळूच खाली पडत येत. पण हे काल ड्रायव्हरनं तुम्हाला सांगतो काय ठेवलं नाही, जेवढं दिसते तेवढं सगळं पाडून टाकलंय खाली. ते मग आता पडायचं टेन्शन नाही काय. ही कोपऱ्यातलं दगड एका पहिलं पडण्याची शक्यता व्हायचं आहे ना. हो हे कोपऱ्यातला बारका खडा आहे ना, ती उभा आहे जरा, पडत नाही का.
असं आहे. हा चिकूल आहेच, उडतोयच हो, लाल मातीच असल्यामुळे. आता बघा बोरिंग चालू करायचं, मला काय जमत नाही बघा. पोकलेनचं ड्रायव्हरच उठलो.
या या, शिकवतो.
हा चालू करायचं, शिकवा की मला हो.
या या या, शिकवतो इकडे.
बॅ जम जम
वा.
अडीच फुटी पार इकडे पारा पडली तेव्हा ही इथं ही जायते का?
थांबा, शिकवतो तुम्हाला.
हा हा.